नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या जोगवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच मित्रांनो एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती काढत आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो अं, बावधानकरांचा लक्ष्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर मित्रांनो अजय शेठ अं, अजय शेठ जाधव आणि विठ्ठलनाना भुतकर यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटामध्ये आपला तेजा किंवा दिवाण्या मित्रांनो आपला पलताना दिसू शकतो. तसंच मित्रांनो उद्या एक बिंजोडची एवन जोडी मथुर आणि लाडू ही जोडी पळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरती. तर मित्रांनो दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहावरती. या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला मथुर आणि लाडू पळताना दिसतील. त्याच्यानंतर वेगाचा शेवट पंचबिंद केसरी sarja नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक तीनवरती मित्रांनो पहिली चिठ्ठी निघाली आहे. अ, तर मित्रांनो दुसरी चिठ्ठी अ, अजून मित्रांनो नक्की पुढे असेल की नाही माहिती नाही, परंतु पहिली चिठ्ठी निघाली गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात मित्रांनो आपल्याला sarja पळताना दिसेल. तर मित्रांनो अ, आपल्या सर्वांचा लाडका एकादश बकासूर उद्याच्या मैदानात पळणार की नाही याच्याबद्दल मित्रांनो काय अपडेट नाही आणि अजून चिठ्ठीसुद्धा निघाली नाही, परंतु भरपूर कमेंट येत आहेत की बकासूर उद्या आरामावरती आहे, पळणार नाही. बघूया मित्रांनो, अ, पुढे अपडेट सांगेलच. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.